राम राम शेतकरी बंधूंनो, मी कऱ्हाळे DR व हे आपलं karhale999 चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, कमी वेळामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की राज्यामध्ये मी यापूर्वी सांगितलं होतं की जुलै महिन्यामध्ये आपल्याकडे सर्वाधिक पावसाची शक्यता आहे आणि तो पाऊस आपल्याकडे मागील 7 वर्षाच्याही कालखंडामध्ये जुलै महिन्यामध्ये जो पाऊस पडतो त्याची सरासरी ओलांडणार आहे. त्या अनुषंगानं आपल्याकडे 13 तारखेपासून बहुतांश भागामध्ये काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी हलका पाऊस झालेला आहे. परंतु आज 14 जुलै फार महत्त्वाची तारीख आहे, लक्ष देऊन ऐका, कारण आज दुपारी आपल्याकडे काही ठिकाणी फार जोरदार पावसाला सुरुवात होणे, त्यामध्ये परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा, नांदेड, लातूर या भागामध्ये मात्र फार जोरदार पाऊस पडणार आहे. आज दुपारच्या 4च्या नंतर जिंतूर, गंगाखेड, पूर्णा, वसमत, पालम, गंगाखेड या ठिकाणी जोरदार पाऊस पडणार आहे. तसंच हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा कळमनुरी असेल, पुसद असेल, सोनपेठ असेल या ठिकाणी पावसाला सुरुवात होईल. लातूर, सोलापूर, बार्शी, केज, धाराशिव, जामखेड या भागामध्ये रात्री 8 ते 9च्या दरम्यान एकदम जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तसंच हा कोल्हापूर, सोलापूर, त्याच्यानंतर सातारा आणि पुणे या भागामध्ये सुद्धा आज रात्री 11 वाजेपर्यंत पाऊस चांगला होणार आहे. तसंच विदर्भचा जो काही भाग आहे ते यवतमाळ असेल, पुसद असेल, अकोला असेल, बुलढाणा आहे, वाशिम आहे, मेहकर आहे या ठिकाणी हलका आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तसंच खानदेशमध्ये जो काही खांडवा वगैरे भाग आहे, पाचोरा आहे, तर बुऱ्हाणपूर आहे या ठिकाणी आज मात्र थोडासा हलका आणि साधारण पाऊस होईल. 15 तारीख उद्या ही फार महत्त्वाची तारीख आहे, कारण 15 तारखेला आपल्याकडं तर बहुतांश बऱ्याचशा ठिकाणी आपल्या राज्यामध्ये अतिवृष्टी होणार आहे. तर अतिवृष्टी कुठे होणार आहे हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर परंतु त्यापूर्वी 15 तारखेला आपल्याकडे सर्वात जास्त पाऊस जो आहे विदर्भामध्ये यवतमाळ, वर्धा वगैरे या भागामध्ये पडेल, अमरावती वगैरे या भागामध्ये पडेल. तसंच आपल्याकडे 15 तारखेला नांदेडमध्ये एक अतिवृष्टी संध्याकाळी 8च्या नंतर दाट शक्यता आहे. त्याच्यामध्येच वसमतमध्ये जो हिमायतनगरचा जो काही भाग आहे त्या भागामध्ये जोरदार पावसाला सुरुवात होईल. तसंच वसमत परभणी जिल्ह्यामध्ये वसमत या सॉरी हिंगोली जिल्ह्यामध्ये येतं हे वसमत, परंतु परभणीच्या सलग असल्या कारणाने मी तुम्हाला बोललो. हिंगोली जिल्ह्यामधलं जे काही वसमत आहे या ठिकाणी मात्र रात्री 8च्या नंतर फार जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. बीडमध्ये माजलगाव या ठिकाणी सुद्धा अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. तसंच 15 तारखेला लातूर या ठिकाणी, लातूर या जिल्ह्यामध्ये शिरूर अनंतपाळ हे जे काही गाव आहे या गावामध्ये मात्र ढगफुटी सदृश्य असा पाऊस होणार आहे रात्री 8 ते 9च्या दरम्यान. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, होईल तेवढं कृपया करून हा संदेश जो आहे लातूर विभागातले जे काही शेतकरी असतील आणि शिरूर अनंतपाळ आहे, निलंगा आहे, औसा आहे या भागापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही मला मदत करणार. तेव्हा शेतकरी बंधूंनो, सर्वात मोठा आणि ढगफुटी सदृश्य पाऊस लातूर जिल्ह्यामध्ये शिरूर अनंतपाळ या ठिकाणी होणार आहे. जसंच की अतिवृष्टीचे ठिकाणं जे होते त्यामध्ये 16 तारखेला परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी सदृश्य पाऊस होणार आहे. त्यामध्ये सेलू आहे, सातोना आहे या ठिकाणी अतिवृष्टी किंवा थोडासा जोरदार जे की नद्या नाल्या वाहतील, नदीला पूर येतील अशा पद्धतीचा पाऊस पडणार आहे. पाथरी या तालुक्यामध्ये सुद्धा संध्याकाळी 8 ते 9च्या दरम्यान जोरदार पाऊस होईल, परंतु पाथरीला हा पाऊस दुपारी 3च्या नंतरच चालू होणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, 15 आणि 16 तारखेला आपल्या राज्यामध्ये परभणी, नांदेड, लातूर, हिंगोली या जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस होणार आहे. त्यातल्या त्यात अतिवृष्टी ठिकाण जे दिलेले आहेत, जसे की परभणी जिल्ह्यामध्ये परभणी प्रॉपर आहे, त्याच्यामध्ये लगातार गंगाखेड आहे, या ठिकाणी जरासा जोरदार नदीला पूर येईल अशा पद्धतीचा पाऊस होणार आहे. त्याचप्रमाणे सेलू आहे, मंठा आहे, परतूर आहे, जालना आहे, अशा या आपल्या राज्यामध्ये बहुतांश ठिकाणी उद्याच्या येणाऱ्या 17 तारखेपर्यंत फार जोरदार पाऊस होणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा संदेश तुमच्यापर्यंत फार कमी वेळामध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे व मी रजा घेत आहे. आपण अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व इतर शेतकऱ्यांना आवर्जून हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.